नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये मी सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण प्रथम सत्रात परीक्षेमध्ये संभाव्य जे क्वेश्चन येणारे आहेत त्या क्वेश्चन वरती आपण चर्चा करत आहोत. आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. याच्या अगोदर आपण 3 क्वेश्चन घेतले. हा आपल्याला घ्यायचा आहे चौथा क्वेश्चन LKG English या सब्जेक्टचा. आणि त्यामध्ये काय दिले त्याने, use of yes or no. इथं जे दिलेले वाक्य आहेत ते खरे आहेत की खोटे आहेत, ते येस लिहायचंय किंवा नाही लिहायचंय, होय होय लिहायचंय किंवा नाही लिहायचंय मराठीमध्ये. मग आता हा प्रश्न काय आहे, is this the sun, हा सूर्य आहे का? हा काय दिसतो तुम्हाला, सन आहे का? हा सूर्य आहे का? हा सूर्य आहे का? यस, सूर्य दिसतो ना? हा, मग इथं काय लिहायचं, यस, यस, हा सूर्य आहे. इथं आपल्याला यस नो द्यायचं आहे ना, म्हणून यस लिहायचं. आता दुसरा question, is this a bat? तर इथं काय दिलं, is this a ball? हा बॉल आहे का?
No.
हे काय आहे?
Bat.
ही आहे बॅट, हे आहे बॉल आणि आहे सफरचंद. आता बघा काय म्हणते, is this a ball, हा बॉल आहे का? तर बॉल आहे का? नाही. हे काय आहे? ही आहे बॅट. तर मग काय म्हणायचं आपल्याला इथं, येस येस किंवा नो द्या मध्ये उत्तर द्यायचं आपल्याला. मग काय, हा बॉल आहे का? नाही. मग काय द्यायचं आपण, नो. नो म्हणायचं इथं, नो. इथं आपण येस म्हणलं, सूर्य होता म्हणून. इथं हे बॉल दिला त्यांनी, मग हे बॉल आहे का? हे नाही, बॅट आहे. म्हणून आपण काय केलं, नो म्हटलं. आता is this a fish, he fish आहे का? फिश आहे का ही? नाही. हा काय आहे? बॉल आहे. फिश आहे का? नाही. मग काय म्हणायचं आपण, नो. Very good. त्याच्यानंतर खाली काय म्हणतंय, is this an apple, हा ऍपल आहे का?
Yes.
सफरचंद आहे का? यस. मग आपण काय लिहायचं, यस. त्याच्यानंतर अजून एक क्वेश्चन सांगतो मी, मून. मून टाईप दिसते वरती, अर्धा चंद्र.
आता इथं पण त्यांनी इथं हा एक क्वेश्चन समजा आपण घेतला, Is this the moon? हा मून आहे का? चंद्र आहे का?
Yes.
मग हा चंद्र आहे, मग काय म्हणायचं आपण? यस. अशा प्रकारे तुम्हाला उदाहरण पेपरमध्ये येऊ शकतात. हे संभाव्य आपले उदाहरण आहे, म्हणून तुम्हाला हे कळलं पण पाहिजे. आता हे बघा, इथं बॅट काढली होती आपण, मग याला बॅट इथं काय म्हणलं होतं? इथं काय म्हणलं होतं? पहिल्या याच्यात सूर्य होता का? होता, म्हणून आपण येस लिहिलं होतं. मग आता मून आहे का? यस, म्हणून आपण येस लिहिलं. दुसऱ्यात काय म्हणलंय त्यांनी? बॉल आहे का? तर समोर आहे का बॉल? नाही. इथं काय आहे? ही बॅट आहे, म्हणून आपण काय लिहिलं? नो. तिसऱ्यात काय म्हणलं? ही फिश आहे का? फिश आहे का ही? नाही. इथं काय आहे? बॉल आहे, म्हणून आपण काय लिहिलं? नो. इथं काय लिहिलं? हे ऍपल आहे का? मग आहे ना ऍपल, सफरचंद आहे ना, म्हणून आपण येस लिहिलं. अशा प्रकारे तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये विचारल्या जाऊ शकतात. आपण 4 क्वेश्चन बघितलेले, त्याच्यावर तुम्ही प्रॅक्टिस करायची, प्रॅक्टिस करून मला दाखवायचे आणि हार्डवर्क करायचं, त्यामुळे तुम्हाला चांगले मार्क्स पेपरमध्ये मिळतील. तुम्हालाही जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.